पहिल्या दिवशी सकाळी अकरा वाजता उद्घाटन होणार आहे. हा परिसर तुम्हाला माहिती असेल पानशेतचा, रायगड, राजगड आणि ऐतिहासिक निसर्ग संपन्न निसर्ग, संस्कृती, भूगोल, इतिहास खूप मोठा तिकडे लाभलेला आहे. त्यामुळे कार्यक्रमाची सुरुवात आपण अश्वरूढ छत्रपती शिवाजी महाराजांची शाही मिरवणूक मिरवणूक काढून करणार आहोत. त्याचबरोबर काही शिवकालीन शस्त्रास्त्र यांचे प्रात्यक्षिके व ऐतिहासिक मर्दानी खेळ तिथे आपण सांस्कृतिक स्वरूपात सादर करणार आहोत. त्याच्यानंतर पानशेतमधील महोत्सवाचे सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक याविषयी चर्चासत्र होणार आहे. जेवढे काही फिल्म्स आलेले आहेत त्या त्यांची निवड जे आपल्या परीक्षकांनी केलेले आहे त्या निवड निवडक चित्रपटांचं आपण स्क्रीनिंग करणार आहोत. परत संध्याकाळी पानशेतमधील निसर्ग, इतिहास आणि पर्यटनातील रोजगाराच्या संधी काय आहेत या विषयावरती पॅनल डिस्कशन होणार आहे. कारण की आपल्याला माहिती आहे की टुरिझममधून खूप मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात, ते कसं होऊ होऊ शकतात याविषयी मान्यवर आपल्याला पॅनल डिस्कशनमध्ये मार्गदर्शन करणार आहेत. आणि संध्याकाळी सांगीतिक मैफिल होणार आहे. दुसऱ्या दिवशी तिथे जवळपास पानशेत या परिसरामध्ये तुम्हाला कल्पना असेल शंभरपेक्षा जास्त रिसॉर्ट्स आहेत. त्या रिसॉर्ट्स ओनरचा आपण एक गेट टुगेदर tourism meetup घेतोय, जेणेकरून की टुरिझमला प्रमोट करण्यासाठी आपल्या महोत्सवाच्या माध्यमातून त्यांना काय मदत करता येईल आणि एक व्यासपीठ उपलब्ध करून त्यांच्या जे काही अडीअडचण असतील किंवा प्रमोट करण्यासाठी शासकीय लोक आहेत, वेगवेगळ्या फील्डमधले आपल्याकडे पाहुणे म्हणून येणार आहेत, त्यांच्यासमोर ते चर्चा करतील. अशा अर्थाने टुरिझम मीटअप होणार आहे दुसऱ्या दिवशी. त्याच्यानंतर दहा ते बारा यावेळेस काही स्क्रीनिंगचं आपल्याला स्क्रीनिंग होणार आहे चित्रपटांचं. दुपारी बारा वाजता महाराष्ट्रातील पर्यटन स्थळं व चित्रपटांचे चित्रीकरण. महाराष्ट्रातले असे अनेक पर्यटन स्थळं आहेत जे लोकांना माहिती नाही, ते माहिती कशी झाली पाहिजे, त्या माध्यमातून चित्रपटांचं काय योगदान आहे याविषयी पण आपल्याला तिथं परिसंवाद ऐकायला मिळणार आहे. या या परिसंवादामध्ये काही दिग्दर्शक, पत्रकार मित्र, पर्यटन तज्ज्ञ, अभ्यासक, मार्केटिंग हेड असे काही लोक आहेत ते पार्टिसिपेट करणार आहेत. त्याच्यानंतर संध्याकाळी श्रमिक गोजमगुंडे आणि महेश दिंडले यांचा आपण जाहीर मुलाखत घेणार आहोत. विषय असणार आहे पानशेतमधील निसर्ग, इतिहास, भूगोल आणि पर्यटनातील उलगडा या विषयावरती. कारण की अशा अनेक गोष्टी आहेत की आपल्याला माहिती नाही आहे. अशा अनेक स्मारक आहेत तिथे आज तागायत आणखीन शोध लागलेला नाही आहे. तर हे आपले जे गोजमगुंडे आणि महेश दिंडले आहेत. यांच्या आपण प्रकट मुलाखतीतून तो समजून घेणार आहोत की तो परिसर ऐतिहासिकदृष्ट्या किती समृद्ध आहे. आणि संध्याकाळी तीन ते पाच या दरम्यान प्रमुख पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे.
सत्तावीस डिस सत्तावीस सप्टेंबरला जागतिक पर्यटन दिनानिमित्त परभन्ना फाउंडेशन आणि पर्यटन सं पर्यटन संचालनालय, महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी व सांस्कृतिक महाविकास महामंडळ यांच्यामार्फत पानशेतमध्ये चौथा आंतरराष्ट्रीय पर्यटन लघुप लघुपट महोत्सव साजरा होत आहेत. आणि यासाठी भारतातून सतरा राज्यांमधून जवळजवळ साठच्या वर्षी वरती अधिक लघुपट तसेच माहितीपट आलेले आहेत आणि तीन इंटरनॅशनल कंट्रीजमधून सुद्धा याला सहभाग मिळालेला आहे. तर यावर्षीचा कार्यक्रम हा दोन दिवसामध्ये सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये ज्या सक्सेस झाले, ज्या ज्युरीनी निवड केलेल्या ज्या फिल्म्स आहेत, तर त्याचं दोन दिवस स्क्रीनिंगसुद्धा होणार आहे. आणि पर्यटनाला, लोकल पर्यटनाला चालना मिळण्यासाठी पर्यटन क्षेत्रातील तसेच चित्रपट क्षेत्रातील मान्यवर लोकांमार्फत यांना पुरस्कार पण वितरित केले जातील, त्यांची उपस्थिती राहील. आणि या क्षेत्राबद्दल युवकांना आकर्षित करण्यासाठी या क्षेत्रासंदर्भामधील रोजगार प्लस ज्यांनी सक्सेस ज्यांनी सक्सेसफुली हे पर्यटन क्षेत्राबद्दल काम केलेलं आहे, तर त्यांचीसुद्धा मुलाखती होणार आहेत, चर्चासत्र होणार आहे. आणखी त्यामधून बऱ्याच विषयावरती आण क्षेत्रात इन्फॉर्मेशन लो लोकांना मिळणार आहे. आणि हा पर्यटन महोत्सव चौथा असल्यामुळे मागील तीन वर्षाचा अनुभव या चौथ्या वर्षासाठी खूपच पूरक मिळत आहे आणि त्याची व्याप्ती पण वाढत आहे. तर फक्त पर्यटन आणि चित्रपट महोत्सव न राहता त्याच्यावरील युवकांना संघटित करणं, त्यांना रोजगाराविषयी माहिती देणं, आणखीन पर्यटनाविषयामध्ये वेगवेगळे प्रयोग करण्यासाठी हा चित्रपट महोत्सव खूप महत्त्वाचा योगदान ठरू शकतो.
संबंधित चार ते पाच असे प्रमुख ॲक्टिव्हिटीज दरवर्षी घेत असतो. त्यातला हा एक महत्त्वाचा महोत्सव आहे. सत्तावीस सप्टेंबर आपणास माहिती असेल, हा जागतिक पर्यटन दिवस असतो. त्यानिमित्ताने आपण आंतरराष्ट्रीय पर्यटन लघुपट महोत्सव घेत असतो. हा महोत्सव पानशेत येथे सूर्य शिबिर रिसॉर्ट येथे होणार आहे सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान. या महोत्सवासाठी प्रमुख पाहुणे म्हणून दोन्ही दिवसाचे कोण असणार आहे त्यांची यादी तुम्हाला मी वाचून दाखवतो. भोरचे आमदार शंकर मांडेकर, पर्यटन विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर अतुल पाटणे, उपसचिव संतोष रोकडे, सांस्कृतिक विभागाचे उपसचिव महेश वावळसर, तसेच महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी सांस्कृतिक विकास महामंडळाच्या वित्त लेखाधिकारी चित्रलेखा खातू मॅडम येणार आहेत. तसेच एम टी डी सी एम टी डी सीचे महाव्यवस्थापक चंद्रशेखर जयस्वाल, पर्यटन संचालनालयाचे सहसंचालक सुशील पवार सर, पुणे येथील उपसचिव क्षमा पवार, पी एम पी एम एलचे अध्यक्ष पंकज देवरे सर, अभिनेत्री छाया कदम, अभिनेता विठ्ठल काळे आणि पत्रकार अभिजित कारंडे इत्यादी मान्यवर या दोन दिवसामध्ये येणार आहेत समारोप समारोहासाठी आणि उद्घाटनासाठी.